हा जे वाढले आता हा
पुढे सर.
हा जे कंद वाढला एक नंबर मध्ये आला एकदा फवारणी घेतल्यानंतर.
हां हां
रिझल्ट आता फक्त मला टिप्स पडाले आहेत, ह्याचं मान्य बरोबर आहे. आता ह्याच्यात टिप्स बघाय किती येतात. हे तुमचं आता औषध रोग ह्याला आज मारायला पाहिजे.
हां हां
अशी का दिसतं की टिप्स ह्याच्यात बारीक आहे. हे बघ, हे बघ.
हो हो आहे, आहे.
मग ह्याचा रस शोधून घेतला की जरासं इथं मार देते वर शेंड्याला, परत पिवळा पडायला लागते.
हां
ह्याला एवढा एकच फवारणी घेतलेली आहे फक्त, दुसरा काय नाही.
किती एकच फवारणी घेतली होती का?
आणि माझा फक्त प्लॉट हा लहान असल्यामुळे मी आता ट्रायलसाठी म्हणून घेतला फक्त त्यावेळेला. आणि खचून घातलं की ते माझा वीस लिटरचा पंप आहे, मी फक्त एक वीस ग्रॅम टाकलं ते. वीस ग्रॅमला म्हणजे एवढा रिझल्ट आला मला. साधे कोथिंबीर तिथं पडले तर कोथिंबीर दाखवली येणार नाही, नुसतं नॉर्मल टाकलेला सगळं टाकलं त्या कडेला मारायला ते कोथिंबीर म्हणजे हायशी पडली.
हां
खरोखर मला अनुभव वाटला की एवढा प्लॉट आता तिथल्या इथं साधा किशोरचा प्लॉट आम्ही दोन गुंठ्याला वापरला, दोन गुंठ्यात रिझल्ट एवढा वाटला आणि पॉवरफुल वाटला. कंद मी मोठा झाला, सव्वा महिन्याचा कांदा एवढा वाढला म्हणलं अजिबात वीस ग्रॅम वीस लिटरच्या पंपात
मल्टिप्लायर किती? वीस ग्रॅम.
वीस वीस ग्रॅमची एकच फवारणी.
एकच फवारणी. मी फक्त ट्रायल बघायसाठी घेतली, म्हणजे काय ह्यांचं मध्ये मला मला विश्वास काय पटणार होता, काय बघायचं ह्याच्यात रूप.
हां.
आणि नंतर मग त्याच्यानंतर माझ्या आता एक तारखेला लागण झाल्या परत, मग अजून त्याला कुठलेही वापरायला काय नाही, तीन पाणी झाल्यात, आता वापरायला चालू करणार.
हा, बरोबर आहे.